हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला.
हां साहेब, सर्वप्रथम तर मी माझ्या चॅनलच्या वतीने किंवा माझ्या वतीने तुम्हाला जे पण माझ्याच्या माध्यमातून गैरसमज झाला त्याच्याबद्दल एक दिलगिरी व्यक्त करून माफी मागू शकतो.
धन्यवाद. बोला.
कारण की हां, ते काय होतं गेल्या बऱ्याच काही दिवसांनी साहेब ते म्हणजे डख साहेबासोबत आमचं बोलणं झालं होतं, तर बऱ्याच लोकांना वाटलं की डख साहेबांचे तोडकर साहेबांच्या विरोधात मी बोललो, परंतु ते माझा उद्देश मुळीच तसा नव्हता. कारण की ते म्हणजे डख साहेबांचं ते माझं ते पर्सनल ते व्हिडिओमध्ये बोलणं होतं तुमचं किंवा बांगर साहेबांचं म्हणजे नावाचं किंवा कोणाला म्हणजे की प्रॉब्लेम होईल किंवा त्रास होईल असं मुळीच उद्देश नव्हतं, परंतु ते आता झालं साहेब. तर
चालेल, काय अडचण नाही, बोला बोला.
साहेब, आज समज आता 8 सप्टेंबर आहे, तर थोडक्यात हवामान रिलेटेड आढावा लागतो, कारण की बरेच काही तुमचे जे ऑडियन्स आहे आपल्या चॅनलला जोडलेली, एक तर खालून स्पीकर देतच होते मला कमेंटमध्ये, त्याचबरोबर त्यांचे म्हणणं होते की तोडकर साहेबाला कॉल करून विचारा, जवळपास आता 15 दिवस पूर्ण झाले असेल तुमचा अंदाज दिला, तर कसा थोडक्यात अंदाज किंवा परतीचा पावसाचा अंदाज?
पहिली गोष्ट, काही काही भागांना उद्यापासून विश्रांती मिळते, पण ती विश्रांती विरुद्ध बाजूने पाहायला गेलं तर ती काही ठिकाणी नाहीये. दक्षिण महाराष्ट्राला आपल्या लाईव्हमध्ये तुमच्या चॅनलवरती जरी ऑडिओ व्हिडिओ किंवा कुठलीही कॉल रेकॉर्डिंग नसली तरी बी आपल्या चॅनलवरती आपलं प्रेडिक्शन चालू होतं किंवा इतरही चॅनलवरती चालू होतं. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून चांगली उघडीप मिळते. शेतकऱ्यांना, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना छाटणी वगैरे करण्यासाठी सुवर्ण संधी आहे.
हो.
एक 5-6 दिवसाची संधी मिळेल आणि 10-5% भागांना तुरळक चितुळे पडणं अशी घटना घडत राहील, त्यामुळे काही मोठं नुकसान होण्याची शक्यता नाही आहे.
हो.
तर विदर्भाचा विचार केला तर येत्या 72 तासाच्याही अगोदर मंगळवारपासून पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. बंगालचा उपसागर जो आहे, बंगालच्या खाडीमध्ये एक लो प्रेशर बनलंय. झारखंड आणि छत्तीसगड मार्गे ते MP मध्ये प्रवेश करतंय पाबळे सर.
हो ना, हो ना.
तर MP मध्ये प्रवेश करत असल्यामुळे तो दक्षिण भागापेक्षाही महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग तो त्याच्या रडारवरती घेतोय. त्यामुळे बाष्पसंख्या वाढणं, अल्ट्रासिरस सारखे, अक्टोकोलंबस सारखे ढगांची निर्मिती होणं आणि याच्यामुळे काय होणार आहे, अकोल्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, भंडाऱ्यामध्ये, गोंदियामध्ये अति प्रमाणात पाऊस होण्याचे चान्सेस देखील आहे.
हो हो.
चंद्रपूरला देखील काही ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये भाग बदलत पाऊस होणार आहे आणि सलग मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारपर्यंत ही मजल ह्या भागांमध्ये असणार आहे.
हो हो.
वाशिमपर्यंतही हिची मजल आहे, धुळे नंदुरबारपर्यंत हिची मजल आहे. आता थोडीफार विश्रांतीबद्दलही बोलूयात, कारण की बरेचसे शेतकरी विश्रांतीच्या माध्यमातून, कारण की काय माहिती आहे का पाबळे सर, विश्रांती किंवा खंडाची परिभाषा करणारा तोडकर हवामान अंदाज व्यतिरिक्त कुठलाही मॅसेज असा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला नाही.
हो. हो ना.
ज्यावेळेस आपण विश्रांती दिली होती त्यावेळेस कमीत कमी पिकांना पाणी द्यायची वेळ शेतकऱ्यांवरती आली होती, बरोबर आहे.
हो.
पण महाराष्ट्रामध्ये आता तशी एवढी मोठी विश्रांती नाहीये. हा, 13 तारखेनंतर एक विश्रांती मिळते, ती फक्त 20 तारखेच्याही तारखेपर्यंतच म्हणजे मर्यादित आहे. 4-5 दिवसाची विश्रांती आहे, खूप चांगली विश्रांती आहे. त्यामध्येही स्थानिक वातावरण तयार होऊन 10-5% भागांना पाऊस पडेल. पण ह्या विश्रांतीमध्ये शेतकऱ्यांची काही मोजके माल आलेत काढायला, सोयाबीन कुठेच काढायला आलेली नाहीये.
नाही, अद्याप नाही आली साहेब अजून.
ठीक आहे.
बाकी काही.
हा, तर ती सोयाबीन काढायला आल्या नसल्यामुळे ती फायदेशीर नाही ती विश्रांती. पण आता येत्या आठवड्याभरात परतीचा प्रवास दिनांक 20 तारखेपासून सुरुवात करतोय. खरं पाहायला गेलं तर परतीच्या पावसाचे संकेत बंगालचा उपसागर मागील आठवड्यापासून देतोय. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक बंगालच्या उपसागरात लो प्रेशर होणं, तिकडनं पाऊस वरती येणं, पूर्वेकडनं पावसाची मजल पश्चिमेकडे जाणं, हे बंगालच्या उपसागरात आणि परतीच्या पावसाचे चिन्ह आहेत. हे सक्रिय झाले. आता 4 दिवसाच्या विश्रांतीनंतर परतीचा मान्सून महाराष्ट्राच्या उत्तर भागांमध्ये सुरुवात करतोय. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेपासून गडगडाटीसह पाऊस हा अकोला, अमरावती, भंडारा, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहे. त्याची पूर्वकल्पना आपण ह्या 15-16 करणारच आहोत. पण आता सध्या विश्रांती जी 4-5 दिवस लवकर जी मिळणार आहे, उद्यापासून दक्षिण महाराष्ट्र, लातूर शहर, बीड शहर परिसरामध्ये देखील काही ठिकाणी विश्रांती पाहायला मिळणार आहे. पण 100% विश्रांती उद्याची नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी हाही मेसेज ध्यानात धरायचा आहे. 9 तारखेपासून सगळीकडे विश्रांती या दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे.
हो हो.
मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा यांना मात्र पुढील 4-5 दिवस जालन्यासह पाऊस कायम राहणार आहे, भाग बदलत असणार आहे.
हो. साहेब, समजा आता हे मागील काही काळामध्ये जसं की आता तुम्हाला तर मी बरेच दिवस 15 दिवसापासून आपल्या चॅनलवर तुमचा काही अंदाज पडला नाही. तर साहेब, आता जे हिंगोलीमध्ये पाऊस झाला आहे, त्याचबरोबर नांदेडमध्ये झाला आहे, परभणीमध्ये झाला आहे. आता या शेतकऱ्यांना आता म्हणजे एक परत पाऊस येईल म्हणून यांना थोडक्यात आता भीती वाटू लागली, तर यांच्याकरता थोडक्यात परत यांच्याकडे पाऊस येऊ शकतो का पुढच्या काळात, एक 2-4 दिवसात किंवा 20-22?
नाही, हा निसर्ग आहे. पाऊस तर प्रत्येक ठिकाणी येणार आहे. अजून परतीचा पाऊस सक्रिय झालेला नाहीये, सुरुवात करणार आहे.
हो.
त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यांना एकदा पुन्हा मुसळधार पावसाचा रडार बनणार आहे. ज्यावेळेस मान्सून महाराष्ट्रातून बाहेर जर गेला परतीचा प्रवास पूर्ण करून, त्यानंतर IOD, MGO अशा मोठ्या मोठ्या गोष्टींचा देखील प्रादुर्भाव महाराष्ट्राने पाहिलाय. आणि एक भीती अशी वाटते आपल्याला, पुढच्या गोष्टी बोलायची सुद्धा भीती वाटते, कारण की शेतकरी मजाक ह्या गोष्टी मजाक वरती नेत आहेत.
हो ना.
ज्यावेळेस आपण रेड अलर्ट, अति महाप्रलय अशा गोष्टी बोलायचो, त्या गोष्टी आपण बोलणं थांबवलंय, कारण की महाप्रलय न बोलता सुद्धा शेतकऱ्यांनी पाहिलाय. त्यामुळे या गोष्टी थांबणार आहे. आणि विशेष म्हणजे यंदा सरकी कापूस या गोष्टी करताना सुद्धा पाण्याचा जोर वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या पूर्वकल्पना देऊच. पण आता ह्या आठवड्यानंतर शेतकऱ्यांना सोयाबीन सोंगणीचं एक काम हाती लागणार आहे 20 तारखेला किंवा 25 तारखेच्या काळामध्ये. सरळ सरळ सांगायचं म्हटलं सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, तर त्यावेळेस एक चांगला अंदाज देणार आहे की ज्यावेळेस शेतकऱ्यांना 6-7 दिवसाची संधी जर मिळाली तर संधीचं सोनं करता येईल. सध्या ही जी विश्रांती मिळते समजा 14 किंवा 15च्या काळामध्ये, ही 4-5 दिवसाची आहे, पण याच्यामध्ये काहीही कामं होणार नाहीत.
हो.
बघायला गेलं तर 10-5% सोयाबीन आले असतील शेतकऱ्यांच्या काढायला, 90% सोयाबीन ह्या शेवटच्या आठवड्यात काढायला येतील असा माझा एक वैयक्तिक अंदाज आहे. तर त्यावेळेस तो पाऊस सक्रिय होतोय, त्यामुळे पुन्हा 4-5 दिवस आपण थांबायचंय, आठवडाभर थांबायचंय.
हो ना.
नंतर एक संधी मिळणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरुवातीला, तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपण पुन्हा एकदा आपल्या रेकॉर्डिंगमध्ये उल्लेख करू.
ओके, नक्की.
आणि पुन्हा एक माहिती सविस्तर सांगायचं म्हटलं, आपला अर्धा घंट्याचा जो लाईव्ह असतो आपल्या चॅनलवरती, त्यावरती जर तुम्ही येऊन गेले तर नक्कीच तुम्हाला आज संध्याकाळी त्याचं विश्लेषण देखील करूयात.
हो. ओके, नक्कीच येईल साहेब. ज्यांना समज सविस्तर म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना सध्या तरी आता गरज आहे उघडच्या पावसाची, तर नक्कीच तुमच्या तोडकर हवामान अंदाज किंवा THFS वेदरवरती लवकर म्हणजे ते संध्याकाळच्या टायमाला भेट देईल. तर आपण हा व्हिडिओ जो आहे की 3, 3:30 ते 4च्या दरम्यान आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रस्तुत करू शेतकऱ्यांपर्यंत.
नक्की नक्कीच नक्कीच
ओके ओके, धन्यवाद साहेब. <laughs> खरं तर तुम्ही परत आपल्या चॅनलला जोडले आणि गैरसमज दूर झाला त्याबद्दल पण धन्यवाद साहेब.
नक्कीच धन्यवाद.